नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील कामशेत खिंडीत मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी व्यावसायिकाला अडवून मारहाण करत चार जणांनी लुटले. यावरून कामशेत पोलीस ठाण्यात चार अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भालचंद्र लहू काटवडे, वय वर्ष बेचाळीस, राहणार अजिवली असे व्यावसायिकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काटवडे हे कामशेत खिंडीतून त्यांच्या दुचाकी वाहनाने जात असताना चार अनोळखी इसमांनी त्यांना खिंडीत अडविले व मारहाण करीत त्यांच्याजवळील फोन, रोख रक्कम व दुचाकी असा एकूण एक लाख दोन हजार रुपये किमतीचा ऐवज बळजबरीने काढून घेत घटनास्थळावरून चौघेही पसार झाले. चौघा अनोळखी चोरट्यांच्या विरोधात कामशेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्ता शेडगे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.